Hello friends, balance sheet समजून घेत असताना आपण आत्तापर्यंत बॅलंसशीट म्हणजे काय, बॅलंसशीटमध्ये ॲसेट साइड म्हणजे काय याविषयी माहिती घेतलीच, पण आज आपण बॅलन्स शीटच्या आणि एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो जबाबदारीचा भाग आहे, म्हणजे देणी किंवा liabilities. या संदर्भात आपण बोलणार आहोत आपल्या या एपिसोड. हॅलो फ्रेंड्स, Businesschi Barakhadiच्या या नव्या एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आणि मी सी ए AArpitaKulkarni. आज आपण बोलणार आहोत liabilities संदर्भात. व्यवसायाच्या आर्थिक चित्राचा एक भाग मालमत्ता असते, पण तो एकच भाग असतं असं नाही, तर त्याला दुसरी बाजू आहे ती म्हणजे जबाबदारीची. आणि आज बॅलन्स शीटच्या या दुसऱ्या भागाबद्दल आणि जो, जो अत्यंत महत्त्वाचा आहे त्या बाजूला आपण वळणार आहोत. व्यवसायाच्या जबाबदाऱ्या, इतरांना देय असलेल्या रकमेबद्दल आज आपण बोलणार आहोत. चला तर व्यवसायाच्या या बॅलन्स शीटचा हा प्रवास आपण पुढे नेऊया आणि liabilities बद्दल आपण आज चर्चा करूया, समजून घेऊया काय liabilities असतात ते. Liabilities म्हणजे काय आणि त्या महत्त्वाच्या असतात का? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर liabilities म्हणजे व्यवसायाने इतरांना देय असलेली रक्कम किंवा भविष्यात द्यावी लागणारी आर्थिक जबाबदारी. समजा एखाद्या बँकेकडून व्यवसायाने कर्ज घेतलं असेल किंवा मित्राकडून काही पैसे उधार घेतले असेल, तर ते पैसे व्यवसायाला पुन्हा परत करायचे, हे तुमचं म्हणजेच तुमच्या व्यवसायाचं देणं झालं. व्यवसायाच्या बाबतीत जेव्हा कोणाकडून पैसे घेतले जातात, वस्तू उधार घेतल्या जातात किंवा सेवा उधार घेतल्या जातात, तेव्हा त्यांचं देणं तयार होतं आणि यालाच आपण देयता किंवा liabilities म्हणतो. बरं, देयता म्हणजे फक्त देणं नाही, त्या व्यवसायाच्या पैशाचं स्रोत आहे, म्हणजे कुठून आले. आता हे आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे. व्यवसायाने मालमत्ता खरेदी करण्यासाठी किंवा एखादा खर्च करण्यासाठी कुणाकडनं पैसे घेतले, ते पैसे मालकाचे आहेत का बँकेतले कर्ज स्वरूपातनं आलेत का आणखीन कशा. liabilities समजून घेणं आणि महत्वाचं ठरतं, कारण ज्या व्यवसायाच्या त्या liabilities आहेत तो व्यवसाय किती कर्जात आहे आणि भविष्यात हे सगळं तो नीट फेडू शकेल ना, हे सगळं या भागातनं कळतं. जास्त liabilities जास्त धोका, पण योग्य प्रमाणात जर liabilities असतील तर व्यवसाय चांगला वाढू शकतो आणि वेगाने पुढे जाऊ शकतो. आता लायबिलिटीजचे दोन मुख्य प्रकार असतात. एक असतात दीर्घकालीन liabilities म्हणजे लॉंग टर्म liabilities आणि दुसऱ्या currentliabilities म्हणजे अल्पकालीन देयता. आता आपण दोन्ही प्रकारांविषयी माहिती घेणार आहोत. लॉंग टर्म liabilities म्हणजेच इन्व्हेस्टिंग इन बिझनेस फ्युचर म्हणजेच दीर्घकालीन देयता. ही अशी देणी आहेत ज्या देण्यांची ज्या देण्यांचे वय किंवा कालावधी बारा महिन्यापेक्षा जास्त असतो. या liabilities मोठ्या गरजांसाठी घेतल्या जातात आणि व्यवसायाच्या विस्तारासाठी त्या महत्त्वाच्या असतात. समजा तुम्ही एखादं मोठं घर बांधायला घेतलंय, त्यासाठी तुम्ही बँकेकडनं कर्ज घेता. हे कर्ज एक वर्षाचं किंवा छोट्या काळासाठी नसतं, निदान पंधरा, वीस किंवा तीस वर्षाचं असू शकतं. हे तुमचं दीर्घकालीन कर्ज. व्यवसायातही व्यवसाय करतानाही अशीच कर्ज घेतली जातात जी दीर्घकालीन असतात. आता लॉंग टर्म liabilities मध्ये नेमकं काय काय येतं? सर्वात पहिलं बँकेकडून घेतलेलं मोठं कर्ज. म्हणजे एखाद्या बिझनेसला नवीन फॅक्टरी उभारायची, त्याच्यामध्ये आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करायची किंवा एखादं तंत्रज्ञान विकसित करायचंय किंवा एखाद्या नवीन कंपनीला सुद्धा विकत घ्यायचंय, अशा वेळी बँकेकडनं कर्ज घेतलं जातं. या कर्जावर व्याज द्यावं लागतं. मुद्दल आणि व्याज ई एम आय स्वरूपात सुद्धा असू शकतं आणि विशिष्ट कालावधीनंतर हे कर्ज शून्य होतं आणि हा कालावधी पाच, दहा, पंधरा, वीस किंवा तीस असा मोठा काळ असू शकतो. अशा स्वरूपाच्या निर्णयांसाठी म्हणजे अशा जेव्हा मोठ्या गोष्टी आपण करत असतो व्यवसायामध्ये, विस्तार करण्यासाठी किंवा एखादी मोठी उडी मारण्यासाठी आवश्यक तेवढं भांडवल जेव्हा व्यवसायाकडे स्वतःकडे नसेल तेव्हा कर्ज घेऊन व्यवसाय या गोष्टी करू शकतो. त्यामुळे व्यवसायाला विकास करण्यासाठी संधी मिळते. काही कंपन्यांच्या बॅलंसशीट जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा त्यांच्या liabilities साइडमध्ये तुम्हाला liabilities मध्ये कॅटेगरायझेशन दिसेल.
longtermliabilities आणि shorttermliabilities. यापैकी shorttermliabilities किंवा currentliabilities या दैनंदिन व्यवसायाच्या रोजच्या ऑपरेशन्ससाठी घेतलेल्या असतात. तर currentliabilities या अशा आहेत की ज्या वर्षाच्या आत फेडायच्या असतात. ह्या दैनंदिन कामकाजासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात आणि कॅश फ्लो मॅनेजमेंटसाठी या प्रमुख असतात किंवा यांची भूमिका प्रमुख आहे. व्यवसायाला दर महिन्याला काही खर्च करावे लागतात, जसं रेंट असतं, इलेक्ट्रिसिटी, सॅलरी किंवा इतर ऑपरेशनल एक्सपेन्स हे दर महिन्याला येतात, म्हणजेच अल्पकालीन असतात. आणि ह्यांच्या संदर्भातली जी देणी असतात, ज्या liabilities असतात त्या currentliabilities असतात. करंट liabilities मध्ये नेमकं येतं काय? समजा कंपनीने बँक ओडी किंवा सीसी या फॅसिलिटीज घेतल्या असतील तर ही ओडी किंवा सीसी ही अल्पकालीन कर्ज सुविधा आहे, म्हणजे तात्पुरत्या गरजा भागवण्यासाठी व्यवसाय या गोष्टी वापरतो. त्याच्यावर व्याज आकारले जाते आणि ही रक्कम लवकरात लवकर रिटर्न किंवा रिपे करावी अशी अपेक्षा असते. बँक ओडी, सीसी का बरं व्यवसायाला लागतं? तर व्यवसायाचा कॅश फ्लो नीट राहावा, नीट मॅनेज व्हावा आणि जर काही अनफोर्सिन एक्सपेन्सेस आले, अपेक्षित नसलेले खर्च जर समोर आले तर त्यांना नीट हँडल करण्यासाठी, नीट पे करण्यासाठी आणि व्यवसाय सुरळीत चालवण्यासाठी currentliabilities महत्त्वाच्या असतात. करंट liabilities मध्ये दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे ते म्हणजे अकाउंट्स पेएबल किंवा क्रेडिटर्स. समजा बिस्किट बनवायची फॅक्टरी आहे. या फॅक्टरीमध्ये मैदा, साखर, तेल यांसारखा कच्चा माल लागतो आणि तो कच्चा माल पुरवठादाराकडनं म्हणजे तुमच्या वेंडर्सकडनं क्रेडिटवर घेतला जातो. समजा क्रेडिट पिरियड तीस दिवसांचा आहे. अशा वेळी माल तुम्हाला मिळतो, म्हणजे रॉ मटेरियल तुमच्या फॅक्टरीमध्ये येतं, पण पैसे तीस दिवसांनी दिले जातात. म्हणजेच ही देणी तीस दिवस आपण ठेवू शकतो. याला म्हणतात क्रेडिटर्स. व्यवसायासाठी क्रेडिटर्स मॅनेजमेंट फार महत्वाचं आहे आणि ते इफेक्टिव्हली मॅनेज करता आलं पाहिजे. याच्यामध्ये बिल पेएबल पण असतं. आता क्रेडिटर्स आणि बिल्स पेएबल मध्ये काय फरक आहे? तर क्रेडिटर्स हे तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला सतत लागणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे रॉ मटेरियल प्रोक्युअर करताय किंवा इलेक्ट्रिसिटी बिल आहे, सॅलरी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सतत लागतात. बिल पेएबल म्हणजे काय, की तुम्ही एखादी गोष्ट घेतली आणि त्याचे पैसे तुम्ही नंतर देणार आहे, तर ते बिल्स पेएबल म्हणून कन्सिडर केलं जातं. म्हणजे तुम्ही फर्निचर घेतलंय, ऍसेट्स घेतले, पण पैसे तीस दिवसांनी देणार आहे, तर ते आहे बिल्स पेएबल. टॅक्स पेएबल हा सुद्धा करंट लायबिलिटीचा एक भाग आहे. म्हणजे तुम्ही जो जीएसटी कलेक्ट करताय किंवा टीडीएस जो तुम्ही डिडक्ट करताय किंवा इन्कम टॅक्स चा जो कंपोनंट तुम्ही देणं आहात तो जर सरकारला भरला नसेल तर ते सुद्धा करंट लायबिलिटीचाच एक भाग. या गोष्टी सोप्या करण्यासाठी आपण एखादं उदाहरण वापरू. म्हणजे समजा एका मोठ्या सुपर मार्केटच्या करंट लायबिलिटीचा आपण अभ्यास करतोय असं समजू. तर आता काय काय असू शकतं, तर रोज हजारो वस्तू पुरवठादाराकडनं उधार घेतल्या जातात, म्हणजे दूध, ब्रेड, भाज्या, चिप्स, बऱ्याच गोष्टी. आता ही त्यांची व्यापारी कर्जदार, तर हे त्यांचे जे क्रेडिटर्स आहेत ते करंट लायबिलिटीज मध्ये प्लॉट होतील. त्यांच्याकडे जे कर्मचारी आहेत त्यांच्या सॅलरीज हे सुद्धा करंट लायबिलिटीचा एक भाग आहे. त्यांना सरकारला जीएसटी जो भरायचा आहे त्या टॅक्स लायबिलिटीज, तो टॅक्स पेएबल हा करंट लायबिलिटीचा भाग आहे. या सगळ्या गोष्टी करंट liabilities म्हणून कन्सिडर केल्या जातील. मग तुम्ही म्हणाल की liabilities व्यवसायाला असणं चांगलं आहे का नाही? हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. Liabilities व्यवसायाच्या साठी फार महत्वाच्या आहेत, म्हणजे ते दुधारी तलवार असल्यासारखं आहे. म्हणजे एका बाजूने त्या व्यवसायाच्या वाढीसाठी अत्यंत महत्वाचे आहेत किंवा पैसा किती इफेक्टिव्हली वापरता येईल या गोष्टींचं मॅनेजमेंट करण्यासाठी liabilities महत्वाच्या आहेत. त्या सोर्स आहेत तुमच्या बिझनेसच्या युटिलायझेशन करण्यासाठीच्या असलेल्या गोष्टी आहेत. तो तुमच्या बिझनेसचा सोर्स ऑफ फंड्स आहे. त्या भांडवल पुरवतात, पण ते योग्य प्रमाणात असणं फार महत्वाचं आहे. जर त्याचं प्रमाण किंवा त्याचा गोंधळ झाला तर त्या व्यवसायाला मारक असतात. आपण बघतो की जगभरातल्या कंपन्या, कुठलीही कंपनी घ्या, त्यांची liabilities आहेत किंवा देश सुद्धा कर्ज घेतो. मोठ्या अमाऊंटचे कर्ज तुम्ही त्यांच्या बॅलन्स शीट्स मध्ये बघू शकता. याचा अर्थ असा आहे का की कर्ज असणं वाईट आहे? तर नाही. कर्ज किती घ्यायचं त्याचं प्रमाण महत्वाचं आहे आणि त्याचं व्यवस्थापन कसं करणार आहे त्याबद्दलचा अभ्यास करणं महत्वाचं आहे. कारण कर्जातनं घेतलेल्या पैशामधनं व्यवसाय वाढवता येतात, उभे करता येतात, पण ते किती घ्यायचं आणि त्याचं मॅनेजमेंट कसं असणार आहे हे फार महत्वाचं आहे.
कारण ते जर वेळेवर फेडू नाही शकलो किंवा इतर गोष्टींसाठी त्यांचा वापर केला गेला, म्हणजे ज्यासाठी घेतलं होतं ते न करता इतर गोष्टींसाठी केलं गेलं, तर व्यवसायाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. बँकरप्सी सुद्धा डिक्लेअर करावी लागू शकते. म्हणून बॅलन्स शीटमध्ये लायबिलिटीजचं प्रमाण समजून घेणं हे फार महत्वाचं आहे. बिझनेसच्या स्टॅबिलिटीसाठी, खास करून फायनान्शियल स्टॅबिलिटीसाठी आणि भविष्यातल्या विकासासाठी हे अत्यंत महत्वाचं आहे. बिझनेसचा जेव्हा अभ्यास केला जातो, बॅलन्सशीट जेव्हा बघितली जाते, तेव्हा liabilities साईडचा खूप क्रिटिकली अभ्यास केला जातो, त्यांचं विश्लेषण केलं जातं आणि मगच व्यवसायाची आर्थिक स्थिती कशी आहे याबद्दल ते नीट मांडणी करू शकतात. liabilities क्रिटिकली बघितल्या पाहिजे. व्यवसायाने काय देणी समोर तयार केली आहेत आणि त्यांचा काळ काय आहे हे महत्वाचं आहे. म्हणजे आपण जेव्हा क्रेडिटर्स या विषयावर बोलतो तेव्हा क्रेडिटर मॅनेजमेंट हा महत्वाचा फॅक्टर आहे. म्हणजे समजा एखाद्या व्यवसायाच्याकडे तीस दिवसांचं क्रेडिट मिळतंय त्याला, म्हणजे रॉ मटेरियल आज घेतले तर तीस दिवसांनी पैसे द्यायचे. आता जर आपण चांगलं रिलेशनशिप डेव्हलप केलं वेंडर्स बरोबर तर ते तीस दिवस पंचेचाळीस दिवस होऊ शकतात. किंवा मोठ्या प्रमाणावर गोष्टी विकत घेतल्या, म्हणजे आतापर्यंत शंभर पोती घेत होतो, आता हजार पोती घ्यायला लागलो. अशा वेळी सुद्धा तुमची बाईंग पॉवर वाढते आणि निगोशिएशन करता येतात. म्हणजे तो माल शंभर रुपयाला मिळत होता तो आता नव्वदलाच मिळतोय किंवा तीस दिवसांच्या ऐवजी साठ दिवसांचं क्रेडिट मिळालं. अशा पद्धतीने तुम्ही क्रेडिट टर्म्स मॅनेज केले पाहिजेत, तुम्ही रिलेशनशिप डेव्हलप केले पाहिजे. आता करंट liabilities का क्रिटिकल आहे? समजा एखादा बिझनेस आहे, तो क्रेडिटवर माल देतो. अगदी सोपं उदाहरण घेऊ. वडापावचं स्टॉल आहे आणि त्या व्यक्तीकडे एक कंपनी रोज वडापावची ऑर्डर देते, शंभर वडापाव द्यावे लागतात, पण टर्म्स अशा आहेत की तीस दिवसांनी पैसे मिळणार. आता आज विकलेले शंभर वडापाव हे तीस दिवसांनी पैसे मिळणार आहेत, म्हणजे एक तारखेला जे वडापाव विकले गेले त्याचे पैसे तीस तारखेला मिळणार आहेत. याचाच अर्थ एक ते तीस या काळात जेवढं रॉ मटेरियल लागणार आहे, ज्या काही गोष्टी खर्च होणार आहेत ते वडापाव पोहोचवण्यापर्यंतच्या त्या सगळ्या त्या व्यावसायिकाला, म्हणजे वडापावचा ज्याचा स्टॉल आहे त्याला आपल्या खिशातनं आज करावे लागणार आहेत ते सगळे खर्च आणि त्याचे पैसे तीस दिवसांनी मिळणार आहेत. सो तेवढी ताकद त्या व्यवसायामध्ये आहे ना हे बघूनच टर्म्स डिस्कस केल्या पाहिजेत. नाही तर आठवड्याचे क्रेडिटर्स क्रिएट करू शकतात. म्हणजे दर आठवड्याला वडापाव सप्लाय करेन पण त्याचं क्लिअरन्स at the end of the week झाला पाहिजे. सो अशा पद्धतीने तुम्ही क्रेडिटर्स मॅनेजमेंट क्रिटिकली बघा. मित्रांनो, आज आपण बॅलन्स शीटची लायबिलिटी साईड कशी असते आणि त्यात नेमकं काय येतं आणि ते का महत्वाचं आहे हे समजून घेतलं. liabilities व्यवसायासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत आणि लायबिलिटीजचं मॅनेजमेंट त्याहूनही जास्त महत्वाचं आहे. liabilities आणि ॲसेट यामध्ये काय प्रमाण असलं पाहिजे, त्यांचं प्रमाण प्रत्येक वेळी महत्वाचं असतं का, याविषयी सुद्धा आपण पुढील एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत. बॅलंसशीट नीट वाचता यावी, बॅलंसशीट मधले प्रत्येक फॅक्टर समजून घेता यावे यासाठी आपण बॅलन्स शीटचा अनालिसिस मल्टिपल भागामध्ये रिलीज करतो. बॅलन्स शीटचे आणि बरेच ऍस्पेक्ट आपण कव्हर करणार आहोत आणि ते सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्या शंका असतील तर त्या आम्हाला कमेंटद्वारे कळवा. बॅलन्स शीट बद्दल आणि काही प्रश्न असतील किंवा तुमचे काही ऑब्झर्वेशन असतील ते सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचू द्या. तोपर्यंत सगळे एपिसोड बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा फॉरवर्ड करा. भेटूया बिझनेसची बाराखडीच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
Disclaimer. Please note that the content provided in this podcast is for knowledge and informational purpose only and should not be considered as a financial advice. The host, guest, producers of this podcast are not liable for any actions taken based on the information presented.